पर्यटन हंगाम दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस पूर्वी सुरक्षेची तयारी मजबूत करण्यासाठी पर्वरी एसडीपीओ विश्वेश करपे आणि कळंगुट पोलीस ठाण्याचे पीआय परेश नाईक यांनी कळंगुट पोलीस ठाण्यात हॉटेल आणि गेस्ट हाऊस मालकांची समन्वय बैठक घेतली. सुमारे दीडशे हॉटेल व्यावसायिक या बैठकीत सहभागी झाले होते. पोलीस अधिकाऱ्यांनी यावेळी सीसीटीव्ही देखरेख, योग्य चेक इन प्रक्रिया, वैध परवाने आणि गोवा पोलीस मोबाईल ॲपद्वारे कर्मचारी पडताळणी अनिवार्यपणे करण्याच्या सूचना दिल्या. तसंच ध्वनी मर्यादा नियमांचं पालन, औषध आणि तंबाखू सेवन प्रतिबंध तसेच दलालांचा वापर टाळण्याचं आवाहन केलं आहे. पोलिसांनी सर्व हॉटेल व्यावसायिकांकडून पूर्ण सहकार्य अपेक्षित असल्याचं सांगत गोव्याची सुरक्षितता आणि पर्यटकांसाठी अनुकूल अशी प्रतिमा कायम राखण्याचं आवाहन केलंय.
जे ओनर्स आहा, club owners, night club owners, bar and restaurant and hotel owners, specially तांकां एक एडवायजरी दिल्या आमी, रिटन एडवायजरी. ते तेणी कितें कितें करपाक जाय पळय ते तेंचे तेणी ओनर्सान, तेजे एम्प्लॉइजान, managers आनी डावन the level employees आहा, तेणी कशें ट्रीट करपाचें तेजे गेस्टांक, ते ट्युरिस्ट येता पळय तेंकां, त्या बद्दल तेंकां आमी एक एडवायस दिला. कित्याक तुवें म्हणल्यार तुवें रिसंटली एक इन्सिडंट जाला, सो ते इन्सिडंट बद्दल तेणी आतां जे सिजन आतां आमचो स्टार्ट जाता, सो तेणी कशें हँडल करपाचें. सो तेंकां मेन आमी एक इश्यू सांगला पळय, तो कसलोय इन्सिडंट जालो, it may minor, major, कसलोय जालो, इमिजिएटली तो थिंगा कंट्रोल करा म्हूण आनी पुलिसांक इमिजिएटली इन्फॉर्म करा. You can inform the control room or Anjuna police station. आनी ह्या ह्या मिटिंगेन आमचो अंजुना पी I आहलो, तेजे बीट ऑफिसर्स आहले, पी एस I आनी स्टाफ, एल I B staff आहले. सो थिंगा आनी ते सगळे तिका ब्रीफ करून तेका आमी एक हें दिलेलो, ऑपॉर्च्युनिटी दिलेली, कितें तुमचें सजेशन आहा वो तुमचें कितें क्वेरी आहा रिगार्डींग ही एडवायजरी आमी तुका इश्यू केल्या पळय ते बद्दल तुमी आमकां घाला, पुट फोर्थ करा आनी we'll we'll try to solve that issue, problem कितें आहा पळय तो.
सो मेन मेन पॉयंट्स कितें तुमी मांडले तांकां?
मेन मेन मुद्दे मिटिंगेचो आहलो तोच, like how to handle the guest or the the guest आनी कोण ट्युरिस्ट येता पळय, तेंचे क्लायंट्स कोण येता, तेका कशें हँडल करपाचें, because ते चडसो इश्यू तो जाला at the reception, party parking lot or in inside in the club. So हो इश्यू कितें जालो जाल्यार तेका बऱ्या भाशेन हँडल करा, कर्टियस तेंकां ट्रीट, तेंकां ट्रीट बरो करा, because they are a guest. If you behave with the guest properly, तुमचे बिजनस वाडटले म्हूण सांगलें तेंकां. नाल्यार व्हडलो इश्यू जाले जाल्यार फाल्यां आमकां आमच्या गोंयांक बरें बॅड नेम दितले ते. सोशल मिडियार ते रोखडेच इमिजिएटली घालता, हिंगा सर्वीस बरी ना, हिंगा येना. So you try to handle it आनी इश्यू जालो जाल्यार आमचे पुलिसांक हाडा, not to take law in your hand. That is the main issue.
Sir, निकतो आतां सिजन जशें तुमी म्हटलें की सुरवात जाल्लो आसा आनी अशें घडणूक इन फ्युचर घडोंक फावना हेचेर पेट्रोलिंग कशे तरेन आसतलें, स्टाफ कशे तरेन आसतलो, कशे तरेन हें सगळें केलें वयतलें?
आमी ते आमी सगलो स्टाफ आपयलेलो, आमचो पी I आहलो, Anjuna P S I जाल्ले, बीट स्टाफ ऑफिसर आनी स्टाफ आहले. सो आमी ते कोणी ताका सांगलें, तुमी इंटरेक्ट करा म्हूण. ते सगळे एकामेकाक वळखता. आमी ताका इंट्रोड्युसूय केलें तांकां, so they they know in touch आनी तेंचे मोबायल नंबर कितें सांगल्या. सो आनी आमचे बीट बीट स्टाफाक सांगल्या, beat officer will visit this premises, establishment to find out periodically कितें इश्यू आहा, कितें प्रॉब्लम आहा जाल्यार, आनी ते कितें आहा जाल्यार थिंगा सॉल्व करतले, नाल्यार they will be call at the police station.
So दुसरो विशय आमी कंटिन्युअसली पळयता की लेट नायट जेन्ना धाच्या उपरांत म्युजीक चलता, पार्टीज चलता, तेका कशे तरेन पळयतले व लेट नायट जे रेस्टॉरंटां चलता आनी सोरो जो सप्लाय जाता, सो हेचे लिमिटाचेर कशें पळयतले?
आमकां थंय कितें तसलो इश्यू आहल्यार लेट नायटाचेर कॉल्स येता. कॉल येयले म्हणटकच आमचे पी सी आर वॅन रोबोट आहा ते वयता, ते चॅक करता. नाल्यार आमकां आमचे पुलीस स्टाफ वयता, ऑफिसर आसता, स्टाफ, बीट स्टाफ आसा, ते वयता एंड then ते तशें तर कितें आहा जाल्यार we take action.